Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Birthday to you. Happy birthday to you.
आज आमचे गुरुवर्य मार्गदर्शक सिंघन सर यांनी वयाची 82 वर्षे पूर्ण केलेली आहेत आणि 83व्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. आज सरांचा हा वाढदिवस साजरा करण्याचं आम्ही सर्व नागालँड पाठीमागच्या ग्रुपनी ठरवलं आणि आज आम्ही तो साजरा करतो आहे. तर सरांना माझी विठ्ठलचरणी एवढीच प्रार्थना की त्यांना यापुढील आयुष्य निरोमय जावं आणि त्यांना अशीच आरोग्य त्यांचं संपन्न व्हावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आमचे मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य सिंघन सर यांचा आज 82 वर्ष पूर्ण करून 83 वर्ष ते आज पदार्पण करतात. त्यांचा हा वाढदिवस म्हणजे आमच्यासाठी एक चांगला आनंदाचा क्षण आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरांना पांडुरंगचरणी प्रार्थना करतो की सरांना निरोगी व दीर्घायुष्य लाभो हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
या उपनगरातले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय सिंघन सर यांचा वाढदिवस. सिंघन सर म्हणजे शिक्षक आणि त्यास म्हणजे खरे हाडाचे शिक्षक कसे, तर वयाच्या 60व्या वर्षापर्यंत विद्यार्थी घडवण्याचं काम केलं आणि आज त्यांची 82 वर्ष पूर्ण होत आहेत. 60व्या वर्षानंतर ते आत्ता 82व्या वर्षापर्यंत, म्हणजे तरीसुद्धा त्यांनी शिक्षकी पेशा सोडला नाही. हाडाचे शिक्षक आहेत ते. त्यांनी सामाजिक जीवनात कसं जगावं किंवा समाजात आदर्श घालून देणारे विद्यार्थी घडवले. मग आप्पा असतील, रानगट मेंबर असतील, नारायण असेल, आम्ही असेल किंवा आमची सगळीच या ठिकाणी रोज बसणारी नागालँड चौकातली कंपनी असेल, यांना कधीही चुकीचा सल्ला न देणे आणि योग्य असेल त्या पाठीशी योग्य आहे म्हणून उभा राहणे ही भूमिका प्रत्येक वेळी ते बजावत आलेत. अशा या आमच्या सरांना आज 82 वर्ष पूर्ण झाली, पण आतापर्यंत पांडुरंगाने त्यांना निरोगी आयुष्य दिलेलं आहे. असंच त्यांना निरोगी आयुष्य पांडुरंगाने पुढे द्यावं आणि 100 लवकरात लवकर पूर्ण करून तोही कार्यक्रम करण्याचा योग आम्हाला सगळ्या मित्रपरिवाराला यावा, एवढीच मी विठ्ठल रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आमचे सिंघन परिवाराचे कुटुंब प्रमुख आदरणीय आबा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आमच्या भागातले ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आदरणीय सिंघन सरांचा वाढदिवस. सिंघन सरांनी शिक्षकी पेशेमध्ये चित्रकलेच्या माध्यमातून रेखाटलेल्या चित्रामध्ये योग्य प्रकारचा रंग भरलेला आहे, भरत आलेले आहेत आणि सेवानिवृत्तीनंतरसुद्धा त्यांनी सामाजिक कार्यामध्ये योग्य व्यक्तींच्यामध्ये योग्य पद्धतीचा रंग भरून त्यांनी त्यांचं जीवन आत्तापर्यंत व्यक्त केलेलं आहे, व्यतीत केलेलं आहे. मी पांडुरंग चरणी एवढीच प्रार्थना करेन की सिंघन सरांनी शतकाची पार करावी, आम्हाला त्यांचा शतक महोत्सव साजरा करता यावा हीच पांडुरंग चरणी माझी प्रार्थना असेल. आदरणीय सिंघन सरांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आज आमच्या आबासाहेबांचा 83वा वाढदिवस आहे. मी लहानपणापासून बघतोय त्यांचं समाजकार्य. त्या समाजकार्याचा अजूनसुद्धा त्यांना आवड आहे. या वयातसुद्धा त्यांनी ती आवड जोपासली आहे. त्यांचे छंदमय ते कविता करतात. त्यांचं एक कवितेचं पुस्तक प्रकाशन झालेलं आहे. या वयात ही अशी उर्मी आमच्या सर्व ह्यांना प्रेरणादायी आहे. त्यांना या 83व्या वाढदिवसानिमित्त पूर्ण परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
पंढरपूर शहर उपनगरातील ज्येष्ठ नेते, शिक्षक, एक कवी आणि एक उत्तम मार्गदर्शक असलेले माननीय आदरणीय सिंघन सर यांचा आज 83वा वाढदिवस आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभो ही पांडुरंग रुक्मिणी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
परिचारक परिवारातर्फे सिंघन सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय आबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या प्रभागातील माझे सन्मित्र, माजी बांधकाम समितीचे चेअरमन श्री आप्पासाहेब राऊत तथा रामहरी राऊत हे नेहमीच आमच्या सर्व कार्यामध्ये, वॉर्डातला किंवा प्रभागामधला कुठलाही कार्यक्रम असो, आप्पांचा सल्ला घेतल्याशिवाय तो कार्यक्रम पुढं सरकत नाही. असे आमचे आप्पा आणि या आमच्या प्रभागामधले हे सर्व जे समोर तुम्हाला दिसत आहेत हे सर्वजण माझ्यावर प्रेम करतात. मधून अधून मी थोडंसं रागावलं तरी समजून घेतात आणि मात्र मी त्यांना मायेचं प्रेम देतो, कारण हे सगळे माझेच आहेत आणि मी त्यांचं आहे. अशा भावनेनं आम्ही सगळेजण काम करतो. या प्रभागामध्ये आत्तापर्यंत ह्या सगळ्या लोकांनी समाजसेवा केली, लोकांच्या सुखदुःखात समावेश झाला आणि सर्वजण आपल्या प्रभागासाठी विकास निधी काय आणता येईल, विकास करण्यासाठी काय करावं लागेल, आणि मग त्यासाठी ते धडपडतात आणि या वॉर्डाचं चांगलं प्रभाग म्हणून नावलौकिक व्हावा आणि लोकांना पण समाधान व्हावं. लोकांना काय लागतंय? रस्ते, गटारी, पाणी. या सर्व भागांमध्ये प्रशांत मालकांनी आत्तापर्यंत सदळ हाताने काम दिलेलं आहे, सदळ हाताने मदत केलेली आहे, हे आम्ही विसरू शकत नाही. परिचारक घरांचं आमच्या सर्वांच्यावर प्रेम आहे. थोरल्या मालकापासून आदरणीय प्रशांतजी मालक, उमेश मालक आणि सगळे परिचारक पराव. आमची पार्टी म्हणजे परिचारकांची पार्टी आहे. मालक आहेत तेच आमची पार्टी. या पद्धतीने आम्ही सगळेजण काम करतो. या सर्वांनी माझ्यावर अशा तऱ्हेनं आज प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.